नमस्कार, BS6 फार्मिंगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर शेतकरी बांधवासाठी किंवा नवीन जे उद्योजक आहेत त्यांच्यासाठी आपण निश्चितच नाविन्यपूर्ण व्हिडिओ घेऊन येत असतो. पण आज तुम्हाला कुक्कुटपालन याविषयी 29 सप्टेंबर 2024 रोजी अनिलजी राऊत सर यांचं 3000 कोंबड्या गावरान कोंबड्यांचं कुक्कुटपालनाचा व्यवसाय आहे. तर त्यांचा मुक्त संचार पद्धतीने कुक्कुटपालन किंवा बंदिस्त पद्धतीने म्हणजे कुक्कुटपालन कसे करायचं याचं संपूर्ण मार्गदर्शन आणि त्यांचं प्रशिक्षण 29/9/2024 रोजी पाली या बीड जिल्ह्यातील पाली या ठिकाणी करण्यात येणार आहे. तर प्रशिक्षणाचा दिनांक आहे 29/9/2024. तर माझे जे नवीन जे उद्योजक आहेत किंवा ज्यांना इच्छा आहे की कुक्कुटपालन करायचं किंवा त्याच्यातली माहिती नाही आहे, तर आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून 29 तारखेला तुमच्यापर्यंत संपूर्ण व्हिडिओ पोहोच करण्याचा प्रयत्न करणारच आहोत. पण जे कोणी जर शक्य असेल, जे जवळपासचे असतील बीड जिल्ह्यातील किंवा बीड तालुक्यातील, त्यांनी या प्रशिक्षणाचा प्रत्यक्षही लाभ घ्यायचा किंवा जे येऊ शकत नाही त्यांच्यासाठी आम्ही स्पेशल एक व्हिडिओ घेऊन येत आहोत. तर यांचं जे कुक्कुटपालन आहे आणि त्यांचं जे प्रशिक्षण आहे यांचा संपूर्ण व्हिडिओ आमच्या चॅनलच्या माध्यमातून आपणा सर्व प्रेक्षकांना आम्ही 29 तारखेला प्रदर्शित करणारच आहोत. त्यामुळे आमच्या चॅनलला तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा निश्चितच, कारण की हा व्हिडिओ तुमच्यापासून जे नवीन उद्योजक घडवण्यापासून कुणीही वंचित राहू नये याचा आमचा उद्देश आहे. त्यामुळे निश्चितच आमच्यासोबत जोडले जाण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.